नमस्कार मित्रांनो, गुन्हेगारी क्राईम स्टोरी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आजची स्टोरी आहे यज्ञा. मी यज्ञा बोलते. आई, बाबा, मामा, ताई, काका, काकू, तीच लहान चिमुकली जी अजून नीट बोलायलाही शिकलेली नव्हती. पण माझ्यासोबत हे काय झालं? मला इतकी भयानक शिक्षा दिली की आज मी स्वर्गातून सांगत आहे. आई, बाबा, मला अजूनही आठवतं, मी तुमच्याकडे धावत यायचे, तुमच्या कुशीत शिरायची. आई मला मऊ मऊ भात भरवायची. बाबा, तुमचं हसू पाहिलं की माझं जग उजळायचं. पण त्या दिवशी असं काय घडलं माझ्याबरोबर? तोच तो दिवस जेव्हा माझ्या निरागस जगावर काळोख दाटून आला. मी फक्त खेळत होते बाबा. मला माहीत नव्हतं माझं बाहेर खेळणं जगातून तुमच्यापासून मला कायमचा दूर नेणार आहे. आपल्या शेजारी राहणारा तो मोठा मुलगा, ज्याला मी दादा म्हणायचे, तोच माझ्यावर अत्याचार करेल. त्याने माझ्याशी खेळण्याच्या नावाखाली मला उचललं, मला कॅडबरी देतो असं बोललं आणि घरात नेलं. मी घाबरले, खूप घाबरले. माझ्या हातात असलेली कॅडबरी खाली पडली. फार दुखावलं. मी रडत होते, ओरडत होते, पण कोणापर्यंतही माझा आवाज पोहोचला नाही. माझ्या अश्रूंना दाबण्यासाठी त्याने शेजारीच असलेला दगड उचलला आणि माझ्या छोट्याशा डोक्यामध्ये टाकला. त्या क्षणी मी शून्य झाले, शांत झाले. खूप वेदना होत होत्या. बाबा मला, आई, तुझ्या मिठीची मी वाट बघत होते. माझं थांबलेला श्वास, माझे तुटलेले बालपण हे विसरलं जाऊ नये. मला शिक्षा नाही हवी, मला न्याय हवा आहे. पण मला न्याय असा हवा आहे, त्या नराधमाने मला जसं माझ्यावर अत्याचार केला, जसं मला मारलं दगडाने ठेचून, तसंच त्याला मारावं, तरच माझ्या आत्म्याला शांती मिळेल. तुमच्यापर्यंत माझी किंकाळी ऐकू नाही आली, पण त्याची ती किंकाळी माझ्यापर्यंत मला ऐकायला आली पाहिजे. माझ्या वेदना, त्याने माझ्यावर जे केले ते कोणत्याही दुसऱ्या मुलीवर असं घडू नये, कोणत्याही चिमुकलीवर असं घडू नये.
मला माझा आवाज नाही, पण माझी वेदना तुमच्यापर्यंत पोचवावी म्हणून मी बोलते. यासाठी मी तुमची ऋणी आहे. आज तुम्ही माझ्यासाठी आवाज उठवला, मेणबत्त्या पेटवल्या, पण हे करून काही होणार नाही आहे. उद्या असंच घडत राहील. त्यामुळे त्याने मला जसं मारलं तसंच त्याला भर चौकामध्ये मारा. आई बाबा.